एका सुंदर गावात रामू नावाचा साधा शेतकरी राहत होता. त्याचे एक गाढव होतं, नाव भोल्या. भोल्या रोज त्याला शेतात मदत करायचा. शेतात ओझं उचलणं, पाणी आणणं, माल गावात नेणं, सगळं काम तो प्रामाणिकपणे करत होता. पण एक दिवस भोल्या थकून बसला. रामू म्हणाला, अरे भोल्या, तू रोज आळस करतोस, तुझं काय होणार नाही. भोल्या शांतपणे त्याच्याकडे बघत होता, जणू काय सांगत होता, मी थकलोय पण नाद नाही सोडला. रामू रागाने विचार करू लागला, ही गाढव काही उपयोगाचं नाही, मेळा लागलाय तिकडे घेऊन जाऊन विकून टाकतो. दुसऱ्या दिवशी सकाळी तो गाढवाला घेऊन मेळ्याकडे निघाला. रस्त्यात काही लोक त्याला बघून हसू लागले. अरे बघा, माणूस चालतोय आणि गाढव रिकामा, मूर्ख आहे का? रामूला लाज वाटली. त्याने विचार केला, हो खरंय, लोक बरोबर बोलतायत. मग तो भोल्याच्या पाठीवर बसला. थोडं पुढे गेल्यावर दुसरे लोक म्हणाले, काय रे माणसा, एवढं गरीब गाढव आणि तू एवढा जड, लाज नाही वाटत? आता रामू पुन्हा गोंधळला. तो पटकन खाली उतरला आणि विचार केला, आता काय करू? पुढं चालत असताना त्याला वाटलं, लोकांना खुश ठेवायचं असेल तर काहीतरी वेगळं करावं लागतं. मग त्याने गाढवाला दोरीने बांधलं आणि खांद्यावर उचलून घेतलं. हे बघून लोक हसता हसता वेडे झाले. अरे बाप रे, आता माणूस गाढवाला नेत आहे. रामूला खूप लाज वाटली, पण तो चालतच राहिला. थोड्याच वेळात एक छोटासा पूल आला. भोल्या झगडू लागला आणि तो रामूच्या हातातून सुटला, थेट पाण्यात पडला. रामू घाबरला, लगेच धावत जाऊन त्याला बाहेर काढलं. दोघे ओले चिंब झाले. तेव्हा रामू बसला आणि खोल श्वास घेत म्हणाला, भोल्या, आज मला मोठा धडा मिळाला. लोक नेहमी बोलतात, कधी काही चूक दिसली तर हसतात, पण स्वतः काही करत नाहीत. आता मी कोणाचं ऐकणार नाही, फक्त माझं काम मनापासून करणार. भोल्या शांतपणे कान हलवत म्हणाला, ई ई. दोघे परत गावाकडे निघाले, हसत आणि गप्पा मारत. त्या दिवसानंतर रामू कधीच लोकांच्या बोलण्याला जास्त महत्त्व देत नव्हता. त्याला समजलं होतं, लोकांना खुश ठेवणं अशक्य आहे. लोक काय बोलतायत त्याकडे जास्त लक्ष न देता आपलं काम प्रामाणिकपणे करा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. अशाच मजेदार मराठी कार्टून गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.